पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी रुपाली चाकणकर यांची पदयात्रा पदयात्रेस मिळाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद पंढरपूर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक एक मधून मंदा शिवाजी थोत्रे प्रभाग क्रमांक तीन ब मधून संजय आत्माराम ननवरे प्रभाग क्रमांक सतरा ब मधून प्रभावती दिगंबर सुडके यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांची पदयात्रा काढण्यात आली या पदयात्रेत नागरिकांच्या पाहायला मिळालं या पदयात्रेत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे महिला जिल्हाध्यक्षा वर्षा शिंदे जिल्हा उपाध्यक्ष दिगंबर सुडके शहराध्यक्ष मोहम्मद उस्ता राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष अनिल नागटिळक महिला शहराध्यक्षा कांचन जाधव सहकार शिरोमणी कारखान्याचे संचालक सुनील पाटील राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष अमोल परबतराव सारंग वाहमणी विद्यार्थी प्रदेश सरचिटणीस महेश बोचरे राष्ट्रवादी युवक तालुकाध्यक्ष योगेश जाधव प्रदीप तांडे जिल्हा उपाध्यक्ष सीमा बागल अध्यक्ष राणी सुतार शहर कार्याध्यक्ष प्रियंका सोळंके तालुका उपाध्यक्ष वसीम पठाण सतीश नागने सचिन पवार अमोल पवार उपस्थित होते राष्ट्रवादी महिला प्रदेश रूपालीताई चाकणकर महिलावर चा निवडणुकीत आवाहन केलं त्यास नागरिकांच्यातून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळालं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीन उमेदवार असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक येत असतील तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हत्तीच बळ येतं आणि तिन्ही उमेदवार नक्कीच विजय होतील आणि जनतेचे जनतेने दिलेल्या संधीचं सोनं आम्ही नक्कीच करू करून दाखवू असा विश्वास प्रदेश सरचिटणी श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी संकट काळात अनेक गोरगरीब जनतेच्या मदतीला थांबून जात मोलाची मदत केली चार वर्षापूर्वी नवी पेठ येथील जुन्या कपड्यांच्या गोदामास आग लागून विक्रेत्याचं मोठं नुकसान झालं होतं त्यानं रोख रक्कम देऊन मदत केली तसेच गोविंदपुरा येथील रुग्णास शस्त्रक्रिया करण्यासाठी पैसे दिले अशा अनेक कामं केल्यानं संजय बाबा ननवरे यांच्या विजयाबद्दल प्रभागात खात्री देतात प्रभागातील लोक खात्री देतात